नमस्कार, मी रुचिता. Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण ज्वारी, बटाटा, ढोबळी मिरची, गाजर आणि गहू बाजाराची माहिती घेणार आहोत. ज्वारीचे दर मागील 1.5 महिन्यात क्विंटल मागे किमान 300 ते 500 रुपयांनी कमी झालेत. बाजारातील ज्वारीची आवक वाढतीये. राज्यातील सर्वच बाजारांमध्ये ज्वारीची आवक चांगली आहे, तर दुसरीकडे सध्या ज्वारीला सरासरी दर मिळतोय. सध्या ज्वारी वाण आणि गुणवत्तेप्रमाणे 2300 ते 31100 रुपयांच्या दरम्यान विकली जाते. बाजारातील ज्वारीची आवक आणखी काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे ज्वारीच्या दरावरही दबाव दिसू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बटाटा उत्पादन यंदा वाढलंय. पश्चिम बंगाल आणि उत्तर प्रदेश दोन्ही राज्यातील उत्पादन वाढलंय. मात्र बाजारातील बटाट्याचा पुरवठा मागील काही आठवड्यांपासून काहीसा स्थिरावलाय. बटाट्याला पुढे मागणीही चांगली आहे, त्यामुळे दरही स्थिरावलेत. सध्या बाजारात बटाट्याला प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 1700 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील बटाट्याची आवक पुढील काळात आणखी कमी होण्याची शक्यता आहे. मात्र लग्न सराईमुळे बटाट्याला चांगला उठाव राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दरात आणखी सुधारणा होऊ शकते असा अंदाज बटाटा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारात ढोबळी मिरचीची आवक स्थिरावलेली दिसतेय, तर ढोबळ्या मिरचीला उठावही चांगला आहे, त्यामुळे ढोबळ्या मिरचीचे भाव टिकून आहेत. सध्या ढोबळ्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 3000 ते 4000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहेत. ढोबळ्या मिरचीची आवक पुढील काळातही कमी राहणार आहे. मे महिन्यानंतर आवक आणखी कमी होण्याची शक्यता आहे, तर बाजारातील मागणी कायम राहू शकते, त्यामुळे दरालाही आधार मिळेल असं व्यापारी सांगतायत. गाजराला बाजारात चांगला उठाव आहे, तसंच गाजराची आवकही चांगली सुरू आहे, त्यामुळे गाजराचे भाव कमी झाले तरी टिकून दिसतायत. राज्यातील बाजारात गाजराची आवक सरासरीच्या पातळीवर सुरू आहे, त्यामुळे सध्या गाजराला प्रति क्विंटल सरासरी 1200 ते 1500 रुपयांचा भाव मिळतोय. गाजराची बाजारातील आवक पुढील काही आठवडे स्थिर राहण्याचा अंदाज आहे, तसंच गाजराला उठावही कायम राहण्याची शक्यता आहे. यामुळे पुढील काही आठवडे गाजराचा बाजार स्थिर दिसू शकतो असं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बाजारात सध्या गव्हाची आवक चांगली सुरू आहे, पण सरकार हमीभावाने खरेदी करताय. मध्य प्रदेश बोनसही देत आहे, तर दुसरीकडे गहू उत्पादनात अपेक्षित वाढ होण्याची शक्यता नाहीये, त्यामुळे गहू दराला आधार आहे. एप्रिलपासून बाजारातील आवक वाढल्यानंतरही गव्हाचे दर हमीभावापेक्षा जास्त आहेत. सध्या गहू 2500 ते 2600 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. मे महिन्यात बाजारातील आवक कमी होण्याचा अंदाज आहे, त्यामुळे गव्हाच्या भावातही वाढ होऊ शकते असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे.